SOLAPUR शहरामध्ये नागरिकांना पाण्याची अडचण भेडसावत असताना रूपाभवानी परिसरातून जाणाऱ्या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी गटारीत वाया जात आहे. त्यामुळे पाणी सांडणाऱ्या नागरिकांना 200 रुपये दंड करणाऱ्या महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर कोण दंड करणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. सध्या SOLAPUR शहरात 5 दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो. उन्हाळा सुरू असल्याने नागरिकांना पाण्याची गरज ही प्रामुख्याने जाणवत आहे. असे असताना देखील काही नागरिक पाण्याची नासाडी करत असतात. अशा नागरिकांना जरब बसवण्यासाठी महापालिकेकडून 200 रुपये दंड आकारण्यात येत असल्याची घोषणा पालिकेकडून करण्यात आली. मात्र रूपाभवानी परिसरातून जाणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जाताना दिसत आहे. हे लाखो लिटर पाणी अक्षरशः गटारीत जाऊन मिक्स होत आहे. एकीकडे नागरिकांना 5 दिवस पाण्यासाठी वाट बघावी लागत असताना पालिकेच्याच हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पिण्याचे पाणी गटारीत जात आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार पाणीपुरवठ्याच्या अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार अशी चर्चा सोलापुरात सुरू आहे.
हिप्परगावरनं पाणी जे येतं पाईपलाईननं, त्या वड्यामधून जी पाईप घेतलेलं आहेत पाण्यागिरीमध्ये ती पाणी येते, त्या पाण्यामध्ये तिथलं जी गळती चालू आहे, लाखो लिटर पाणी गळत आहे. महापालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे. त्या ठिकाणी दुरुस्त ताबडतोब जाऊन ते आपलं दुरुस्त करून.